अजित पवार आणि शिंदे गटामध्ये.
महायुतीमध्ये आहे बसणार आणि एकमेकाच्या उरावर बसून एकमेकाचं विसर्जन करायला शिंदे गट तयार झालाय, अजित पवार गटाचं विसर्जन करायला अजित पवार गट तयार झालाय, शिंदे गटाचं विसर्जन करायला आणि दोघांचं विसर्जन करायला भारतीय जनता पक्ष तयार झालेला आहे. आता रत्नागिरीच्या आमच्या सगळ्या विभाग प्रमुखांशी माझं व्यक्तिशः बोलणं झालेलं आहे. त्यांचे विचार मी ऐकून घेतलेले आहेत, त्यांच्या व्यथा ऐकून घेतलेल्या आहेत. शासनाच्या म्हणजे सत्तेचा दुरुपयोग करून शिवसेनेच्या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना कशा पद्धतीने नामोहरण करायचा प्रयत्न केला जातोय आणि शरण ये तर अभय देतो अशा पद्धतीचं एक घाणेरडा प्रकार जो चालू आहे तेही त्यांच्याकडून मी ऐकलेला आहे. परंतु ह्या सर्व पदाधिकाऱ्यांनी निर्धार केलेला आहे, आम्ही ह्या राज्यसत्तेच्या दबावाला न डगमगता आम्ही उभे राहिलेलो आहोत. त्यामुळे आमचा रत्नागिरीचा खासदार आणि रत्नागिरी विधानसभेचा आमदार सुद्धा आम्ही निवडून आणू हे आता आमच्या पदाधिकाऱ्यांनी माझ्यासमोर व्यक्त केलेलं आहे. उमेदवार कोण द्यायचा आहे तो अधिकार माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांचा आहे. वाड्यावाड्यामध्ये जाऊन बसावं लागतं, मोहल्ल्यामध्ये जाऊन बसावं लागतंय. काही जणांना ठीक आहे कार्यकर्त्यांना आपल्याकडे ये म्हणून भीक मागावी लागते. हे कशासाठी नौटंकी चालवलेली आहे? त्यामुळे आदित्य ठाकरेंसारखा एक नेता ह्या रत्नागिरीच्या एका छोट्याशा गावामध्ये येतोय, कुडाळच्या एका सह्याद्री पट्ट्यातल्या एका गावामध्ये जातोय, कार्यकर्त्यांच्या घरी बसतोय. एवढा ग्रामीण भागामधल्या लोकांशी मिसळणारा नेता म्हणून आदित्य ठाकरेंचा गवगवा होतो आणि दुसरीकडे सत्तेच्या मस्तीमध्ये वावरणारे उदय सामंत स्वार्थापोटी कसे पक्षबदल करतात हे तर लोकांना कळून चुकतंय. त्यामुळे त्यांना आदित्य ठाकरेंच्या बरोबर स्पर्धा करण्याचं त्यांनी कधी स्वप्नात सुद्धा आणू नये. स्थानिक आमचे जे पदाधिकारी असतात त्यांच्याशी विचार विनिमय करून आम्ही आमच्या पक्षामध्ये अनेक जण घेत असतो. आता उद्या सुद्धा केवढा तरी मोठा मुंबईमध्ये प्रवेश होणार आहे इतर पक्षातल्या मंडळींचा. पण एक मात्र नक्की की इतर पक्षातल्या पदाधिकाऱ्यांना शिवसेनेमध्ये घेत असताना कोणत्याही परिस्थितीमध्ये गद्दारी आणि बेईमानी केलेले खासदार आणि आमदार जे आहेत त्यांना मात्र शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे दरवाजे कायमस्वरूपी बंद केलेले आहेत, हे तेवढंच नक्की. पण आमच्या पदाधिकाऱ्यांचा निर्धार, त्यांची मेहनत, त्यांचे कष्ट आणि मतदारांचं प्रेम हे पाहत असताना महाराष्ट्रातल्या म्हणजे रत्नागिरी, सिंधुदुर्ग सहित महाराष्ट्रातल्या जनतेमध्ये बेईमान आणि गद्दारांच्या बद्दल असलेली जी चीड आणि खाल्ल्या ताटामध्ये घाण करणारी बेईमानी लोकांची अवलाद हे पाहिल्यानंतर लोकांमध्ये प्रचंड चीड आहे. त्या चिडीचं प्रत्यंतर मतदानाच्या बॅलेट बॉक्समधून दिसून येईल. आज एवढी मजबूती आहे, एवढं कोऑर्डिनेशन चांगलं आहे, त्याचा धसका भाजपाने घेतला आणि त्यांची हालचाल कशी झाली हे तुम्हाला माहिती आहे. त्यामुळे इंडिया आघाडीचा एवढा धसका घेतला आणि मीडियाने दाखवून दिलेला आहे इंडिया आघाडी कशा पद्धतीने चांगली बाजी लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मारणार आहे ते. आणि म्हणून केवळ आणि केवळ आघाडीचा धसका घेतल्यामुळे महाराष्ट्रातलं हे जे काय वेगवेगळं अपात्रतेची सारखी जी प्रकरणं चालू आहेत ती कशी लांबवायची, त्याच्यावर खोटे नाटे कसं निर्णय देण्याचा प्रयत्न करायचा आहे, या आघाडीचा धसका घेतल्यामुळे तर त्यांचे उपद्व्याप चालू आहेत. ते नेते महोदयांशी आमची चर्चा चालू आहे आणि शिवसेनेने पहिल्याच वेळेला वंचित आघाडीबरोबर आपली युती आहे जाहीरही केलेलं आहे. त्यामुळे वंचित आघाडी आघाडीमध्ये यावी हे असं मत उद्धव साहेबांनी मांडलेलं आहे, हे मत शरद पवार साहेबांनी मांडलेलं आहे आणि काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांनी सुद्धा मांडलेलं आहे. जागाचं वाटप जे आहे हे प्रत्यक्ष बसल्यानंतर ते होऊन जाईल. पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांनी जे मत व्यक्त केलेलं आहे त्याच्याशी सहमत आहेत, पण उद्धव साहेबांनी चेहरा सांगत असताना आज तरी आघाडीला एक कोऑर्डिनेटर असला पाहिजे हा त्याचा उद्देश आहे. कोऑर्डिनेटर म्हणजे पंतप्रधान पदाचा उमेदवार असं होऊ शकत नाही. त्यामुळे उद्धवजींनी याबाबत आपलं मत व्यक्त केलेलं आहे, ते स्पष्ट आहे. आणि केवळ संभाजीनगरच नव्हे तर महाराष्ट्रामध्ये शिवसेनेच्या वाट्याला ज्या लोकसभा मतदारसंघ आहेत त्या प्रत्येक लोकसभा मतदारसंघातल्या पदाधिकाऱ्यांशी थेट पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांनी चर्चा करायला सुरुवात केलेली आहे. त्यामध्ये संभाजीनगर सुद्धा तसाच आहे. त्यामुळे कोल्हापूर झालंय, बुलढाणा झालंय व यवतमाळ वाशिम झालं, काल संभाजीनगर झालं, इवन सिंधुदुर्ग रत्नागिरी ह्या विधानसभा मतदारसंघातली सुद्धा पदाधिकाऱ्यांशी चर्चा होणारच आहे. पण संभाजीनगरमध्ये कोणत्या परिस्थितीमध्ये चंद्रकांतजी खैरे आणि अंबादासजी दानवे यांच्यामध्ये वाद नाही. अच्छा, इच्छा आहे पण वाद बिलकुल नाही. काही जणांनी वाद आहेत असं ते निर्माण केलेलं नाटक आहे. पण कोणत्याही परिस्थितीमध्ये संभाजीनगरचा खासदार हा शिवसेना आणि आघाडी ह्या पक्षाचाच असेल हे लिहून ठेवा. दावा नक्की आहे, पण दावा याचा अर्थ वाद नाही आहे. इच्छा व्यक्त करणं हे प्रत्येकाचं कर्तव्य आहे, ते त्यांनी केलेलं आहे. निर्णय देणं हे पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरेंचं काम आहे, ते करणार आणि त्याची अंमलबजावणी सर्वजण करणार हे त्यांनी जाहीर केलेलं आहे. आमच्या कार्यकर्त्यांच्या प्रामाणिकपणावर आणि मेहनतीवर आहे, आमचा विश्वास मतदारांवर आहे. त्यामुळे धनशक्ती विरुद्ध जनशक्ती ही लढाई येत्या सगळ्या निवडणुकामध्ये होईल आणि आम्हाला खात्री आहे जनशक्ती ही प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये विजयी होईल. सारख्या मोठ्या शहरामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात खाजगी सावकारी धंदा चालावा हे अत्यंत निंदनीय आणि घृणास्पद आहे आणि त्याचा बिमोड करण्यासाठी पोलिसांनी योग्य ती कारवाई करण्याची आवश्यकताच आहे. परंतु रत्नागिरीचा मीच बाप आहे म्हणणारे जे काय राज्यकर्ते आहेत त्यांच्या ह्या रत्नागिरी शहरामध्ये त्यांच्या आशीर्वादानेच हे खाजगी सावकारी चालते का, अशी शंका सुद्धा सर्वसामान्य लोकांमध्ये आहे.
राजकीय
त्या परिस्थितीमध्ये पुनश्च 2024मध्ये लोकसभाची निवडणूक होईल, त्यावेळेला रत्नागिरी सिंधुदुर्गमधला शिवसेना आणि महाआघाडीचा जो उमेदवार आहे तो किमान 2.5 लाखाच्या मताधिक्याने निवडून येणार, ही काळ्या दगडावरची भगवी रेष आहे.
सर, काही पक्षातले लोकप्रतिनिधी किंवा
वाकडा सूर आहे असं मला वाटत नाही.
म्हणजे ज्याचे जास्त खासदार ते.
नाही नाही नाही, निवडून येण्याची क्षमता असा सूर लावला तर त्याला बेसूर म्हणता येणार नाही.
निवडून येण्याची क्षमता असेल.
तो सूर चांगल्यासाठीच आहे. मत जाणून घेण्याचं काम फक्त एकट्या उद्धव साहेबांनी केलेलं आहे. त्यामुळे त्यांना आम्ही त्यांनी जे ऐकलेलं आहे त्याचं काय ऐकलं असं आम्ही कधी विचारणा करत नसतो. आणि हे काय एकट्याच संभाजीनगर पुरतं नाही आहे. मी जसं सांगितलं, उद्या उद्धवजींना वाटलं की सिंधुदुर्ग रत्नागिरीच्या सुद्धा पदाधिकाऱ्यांशी बोलायचं आहे तर ते बोलणार आहेत. तसं अखेरीस पदाधिकाऱ्यांच्या इच्छेनुसार उमेदवारी कोणाला द्यावी हा पक्षप्रमुखांचा निर्णय आहे आणि दोघांनी मान्य केलेला आहे की आम्ही जरी दावेदार असलो तरी पक्षप्रमुख जो निर्णय घेतील तो आम्हाला मान्य असेल. त्याने पोलीस यंत्रणेचा दुरुपयोग करतायत, राज्य प्रशासकीय यंत्रणेचा दुरुपयोग करतात आणि सर्वसामान्य लोकांवर अन्याय आणि अत्याचार घडवून आणतात. त्याचा धडा येणाऱ्या निवडणुकांमध्ये सर्वसामान्य जनता शिकवल्याशिवाय राहणार नाही. म्हणूनच आज हे निवडणुकापासून दूर पडतायत. धन्यवाद. जय जय महाराष्ट्र.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.